नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. बघा, आज आपण अशा प्लॉटवर आलेलो आहे की जेव्हा दोन ते तीन तोडे होतात त्यानंतर ना फुटवे फुटतात ना फुलं लागतात, शेतकरी परेशान होऊन जातो. दोन ते तीन तोड्यानंतर प्लॉट कशा पद्धतीने नवीन करता येतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आज असे काही रिझल्ट मी तुम्हाला दाखवतोय की आज मिरच्या तर मोजताच येणार नाही, पण त्यासोबत त्याला जी लागलेली फुलकळी आहे ही पाहून तर डोकंच चक्रावल्यासारखं होईल. हा अनुभव एवढा दांडगा असणार आहे, कारण इथं जेव्हा काही शेतकरी येतात ते नतमस्तक होतात या प्लॉटवरती, कारण असा प्लॉट कस काय जमू शकतो ही जी आतून इच्छा येते शेतकऱ्यांच्या तर ती पाहण्यासारखी असते. म्हणून आपण आज अशा शेतकऱ्यांचे अनुभव घेणार आहोत की ज्यांनी मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शन घेतलं, ट्रीटमेंट घेतली आणि सांगितल्याने दोन फवारण्या केला, प्लॉट कशा पद्धतीने नवीन झाला आहे हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. चला शेतकऱ्यांचे अनुभव घेऊयात. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं पूर्ण,
नमस्कार सर. सुभाष श्रीरंग गावंडे.
तुमचा ॲड्रेस सांगा पूर्ण.
ॲड्रेस का?
हां,
सुभाष श्रीरंग गावंडे, राहणार कोळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, आपण ज्या प्लॉटवरती उभे आहे हा प्लॉट किती आहे तुमचा?
तीस गुंठे.
तीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे.
हं.
आणि व्हेरायटी कोणती आहे?
मुक्ता.
एकच व्हेरायटी आहे?
एकच.
बरं, किती दिवसाची लागवड आहे, म्हणजे कोणत्या तारखेला लागवड केली होती?
हं, तेरा मे.
तेरा मेला लागवड केली होती आणि आज आहे आपली सव्वीस ऑगस्ट, म्हणजे जवळपास साडेतीन महिन्याचा आपला प्लॉट आतापर्यंत कंप्लीट झालेला आहे.
हं. हं. हो.
या साडेतीन महिन्याच्या कालावधीमध्ये किती तोडे झालेले आहेत?
तीन झाले, आता चौथा आहे.
आता हा चौथ्या तोड्याचा माल लागलेला आहे, बरोबर आहे सर?
हं.
तीन तोड्यानंतर सामान्यतः बऱ्याचशा लोकांचे प्लॉट आता पूर्णपणे स्टॉप झालेले आहेत, ना त्याला फुलकळी लागत आहे, ना शेंडा निघत आहे, थ्रिप्स कंट्रोल होत नाही आहे, असे बरेचसे प्रॉब्लेम आता शेतकऱ्याला येत आहेत.
हं. हं. तर मला काय म्हणा सर, तीन तोड्यापेक्षा बी भारी वाटरला.
म्हणजे हां हां हे तीन तोड्यापेक्षा आता भारी वाटतोय, पण जे आता लोकांची कंडिशन आहे तर आता तर आपल्या चौथ्या तोड्याचा माल आहे आणि प्लॉट असा म्हणजे जे आपण चुरडा मुरडा म्हणतो किंवा व्हायरस म्हणतो ते हे नामोनिशान सध्या आपल्याला प्लॉटवर पाहायला मिळत नाही आहे.
चौथा. हं. नाही नाही.
जे काय थोडे तिडके झाडं झाले होते ते पण आता उकलताना आपल्याला दिसत आहे, बरोबर आहे.
हं. हो.
पण मला एक म्हणायचं आहे की त्याच्या जे आता तीन तोड्यानंतर प्लॉट खराब होतात तशी काही कंडिशन आहे का आपली?
नाही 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 नाही, एक नंबर प्लॉट आहे.
एक नंबर जसं आपण पहिल्या तोड्याला मिरची तोडतो त्याच्यापेक्षाही भारी आहे, बरोबर आहे.
पहिल्यापेक्षा भारी. भारी हो.
आता आपण बोलायचं कमी आहे, दाखवायचं जास्त आहे, तर आपण एकदा पहिले दाखवूयात. तर आपण हे बघा, दाखवा हे तुमच्या हाताने.
हं.
बघा शेतकरी बांधवांनो, हे झाड आहे, ह्या झाडाला लागलेला हा माल आहे, बघून घ्या एकदा. बरं, एकाच नाही, इकडं पुढं पण आपण बघू शकतो. हे बघा, जसे घागरमाळ असते ना त्याच पद्धतीने मिरच्याला लागलेल्या आहेत. बरं, मिरच्या एक अन दोन नाही बरं का, या अशा पूर्ण झाडाला तुम्ही बघू शकता. हे बघा, चौथ्या तोड्याचा हा माल आहे. असं वाटतं की पहिल्या आणि दुसऱ्याच तोड्याचा माल आहे की काय. बरं, याच एकाच तासाला नाही आहे तर इकडच्या तासालाही तुम्ही बघू शकता. हे बघा, पुढे घ्या अजून एकदा. हे बघा, इकडे बघा, हां दाखवा, हे वर करा.
हे बघा, याला सुद्धा तुम्ही माल बघू शकता. आता एक मी तुम्हाला एक विशेषता दाखवतो शेतकरी बांधवांना. तुम्ही तर माल तर बघितलाय, या ठिकाणी हे आखडलेलं झाड पण आपण बघितलंय. ह्या आखडलेल्या झाडाला पानं पण नवीन तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि याला लागलेला माल सुद्धा तुम्ही आता बघू शकता. बरं, मालच नाहीये तर याला हा जो बारीक बारीक फुलोरा लागलेला आहे, बघा फुलकळी आणि हा माल, हा मोजताना नाकी नऊ येईल.
बरं.
तुम्ही कधीही यांच्या प्लॉटवर, या रोडवर यांचा प्लॉट आहे, तर हे बघा हा माल लागलेला आहे आणि ही फुलकळी बघा, नवीन माल बघा, एवढा माल लागलेला असून सुद्धा या गोष्टी आपण सध्या पाहू शकतो. आता ही एकाच तासावर नाही, इकडे पण दाखवतो दादा, वर करा इकडे, हे बघा इकडे पण बघा, क्वालिटी बघा, हे वर करा एकदा, हे बघा कशा पद्धतीने हा माल लागलाय. चौथ्या तोड्याचा हा माल आहे शेतकरी बांधवांनो. आता एक मी एक नजर पूर्ण प्लॉटवर टाकतो बघा. हा यांचा जो प्लॉट आहे ना, तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, मुक्ता व्हरायटी ते सांगतात आहे. सर मला एक सांगा, तुमची आणि माझी ओळख कशी झाली हो?
अचानक.
अचानकच तुमची माझी ओळख झाली.
हां.
माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही किती फवारण्या घेतल्या याच्यावरती?
अं, चार झाले आता, पहिले दोन, आता दोन.
म्हणजे चार फवारण्या झाल्या. या चार हे जे काही हे दोन मध्येच झाले, बरोबर आहे.
हे दोन मध्ये हे दोन मध्येच झालं. हां हां.
आता जो नवीन शेंडा फुटलेला आहे तो पूर्ण नव्यासारखा झालाय प्लॉट आपला,
हो, नव्यापेक्षा भारी.
नव्यापेक्षाही भारी झालाय. बघा नवीन शेंडा काय म्हणतोय शेतकरी बांधवांनो, मी बघा हा हे जे पहिले पान आहे हे आणि हे पूर्ण शेंडा हा नवीन आणि याला लागलेला हा माल, हे आपण ठिकाणी या ठिकाणी बघू शकतो. हा पूर्ण शेंडा पूर्ण प्लॉट अशा पद्धतीने काढला. हा एक नवीन शेंडा बघा, हा एक नवीन शेंडा बघा. म्हणजे अशी जेवढे काही तुम्ही बघितलं ना पूर्ण प्लॉटवर, तर हे शेंडे शेंडे फुलंच फुलं आणि मालच माल, ह्या सगळ्या काही गोष्टी. किती फवारण्यांमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसला सर?
दोनच दोनच.
दोनच फवारण्यांमध्ये चार हजार रुपयामध्ये.
चार हजारात.
सर आता भले भले औषधे आज मार्केटमध्ये तुम्ही बघितलं आहे, तुम्हाला रासायनिकचं पण नॉलेज आहे, तुम्हाला जैविकचं पण नॉलेज आहे, पण आत्ता जे फवारण्या आपण घेतल्या कमी खर्चात होते की जास्त खर्चात होत्या?
हो. दोन फवारणी चार हजारात.
चार हजारात दोन फवारण्या झाल्या, पंधरा दिवस निघाले.
पंधरा दिवस निघले.
आता याला फवारणी करून किती दिवस झाले?
पंधरा दिवस प्लॉट झाला. याला आठ दिवस बी झाले नाही अजून.
म्हणजे आठ दिवस पण झाले नाही. आणि आता पुढची फवारणी आपण किती दिवसानंतर करणार आहे?
अं, चार पाच दिवसांनी.
चार पाच दिवसानंतर करणार आहे आपण. म्हणजे कमी एक पहिली फवारणी झाल्यानंतर बारा दिवसाचा आपण गॅप देतोय.
हा.
सर आता काही शेतकरी जे आहे ते तिसऱ्या ते चौथ्या दिवशी फवारणी घेत आहेत.
नाही सर, मला काय म्हणायचं, आपण जी फवारणी केली त्याच्यावर नाहीच काही तर कशाला घेता?
हां बरोबर. झाडावर जर काही रोगच नाही आहे, काही प्रॉब्लेमच नाही, तर व्हरायटी म्हणजे मग घ्यायला काही अडचण नाही आहे.
हं, पांढरी माशी उठली, काही झालं, मग अडचण नाही.
पण जर झाडावर काही रोगच दिसत नाही तर घ्यायला काही बरं.
काहीच नाही त्याच्यावर आणून बिवून.
हे जे काही आपण हे जे काही आपण आता फवारण्या केल्या आहे याच्यामुळे झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, म्हणजे त्याच्यामध्ये ताकद येते.
हं.
तर त्याच्यामुळे झाडावर जर थ्रिप्स असेल, माईट असेल, पांढरी माशी असेल तर ते नुकसानसुद्धा करत नाही.
नाही.
हे आपला अनुभव आला की नाही आला?
आता सध्या काळे किडे त्याच्यावर काय करू ते?
हे बघा शेतकरी बांधवांनो, हे का म्हणतोय मी, हे बघा फुलाचं जर आपण बघितलं तर ह्या फुलात काहीच नाही आहे. अरे वा, ह्या फुलात काहीच नाही आहे. म्हणजे जो ब्लॅक थ्रिप्स होता हे बघा हिच्यात थोडाफार आपल्याला दिसतोय.
हं.
म्हणजे आता काही पानं अशी आहेत, काही फुलं अशी आहेत की तिच्यात हे बघा, हे बघा हिच्यामध्ये थ्रिप्सच थ्रिप्स आहे, ब्लॅक थ्रिप्स ज्याला म्हणतो आपण. परत एकदा इकडच्या काही झाडावरती बघू सर, कमी झालेला दिसतोय परत. हे बघा, याच्यात आहे ब्लॅक थ्रिप्स खूप मोठ्या प्रमाणात. काही काही झाडावरती क्लीन झालाय, काही काही झाडावरती अजून आहे.
थोडं
हे बघा याच्यामध्ये, म्हणजे आता ब्लॅक थ्रिप्ससाठी सुद्धा आपल्याला फुलं शोधावं लागू राहिले.
हम्म.
आता मला एक सांगा साहेब, आता जो ब्लॅक थ्रिप्स आहे फुलांमध्ये, पण तो काही नुकसान करतोय का आपलं?
नाही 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 आता गेलंच जमायचं आता.
म्हणजे झाडाचं काही नुकसान होतंय का आता सध्या? म्हणजे आता मला सांगा, खूप सारे शेतकरी या ब्लॅक थ्रिप्सला घाबरतात, खरंच घाबरण्याची गरज आहे का?
प्लॉट गेले ना.
हां, ब्लॅक थ्रिप्सने, थ्रिप्सने, पिवळ्या थ्रिप्सने, बरं पिवळा थ्रिप्स म्हणा, पांढरी माशी म्हणा, असं काही दिसतंय का आता सध्या प्लॉटमध्ये?
नाही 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 विशेष नाही देत.
तसं काहीच नाही दिसू राहिलं.
हम्म.
बरं सर, ज्या काही दोन ते तीन फवारण्या झाल्या त्याच्यानंतर आता तुमचा हे बघा, हा तुमचा प्लॉट रोडवर आहे, येणारे जाणारे शेतकरी तुमचा प्लॉट बघून जातात.
हम्म.
आतापर्यंत किती शेतकरी तुमच्या प्लॉटला व्हिजिट देऊन गेले?
सांगू शकत नाही.
एवढे लोक व्हिजिट देऊन गेलेले आहेत.
हो.
रोज तुम्हाला लोक विचारत असतील की काय फवारलं, कसं केलं, कशा पद्धतीने केलं, कसे रिझल्ट आले, आम्हाला द्या, काय फवारलं तुम्ही आम्हालाही सांगा, असं लोकांचे फोन होते.
रोज फोन चालू आहे मला, आम्हाला द्या आम्हाला द्या. हां. हो.
सर, जेव्हा असे शेतकरी स्वतःहून विचारतात आपलं प्लॉट पाहिल्यानंतर, तर मनाला पण समाधानी वाटते की आपण काहीतरी वेगळं करतो.
हम्म. हा ना, नाही नाही, मला काय म्हणायचं, रिझल्टला महत्व आहे.
रिझल्टला महत्त्व आहे, खरोखर आहे. आज मी किती मी रासायनिक देऊ, जैविक देऊ, जर तुम्हाला रिझल्ट आला नसता तर मी आज तुमच्या समोर आलो नसतो.
नाही नाही.
आणि जर तुम्हाला रिझल्ट आला आहे तर आपण आता सगळ्या काही गोष्टी, म्हणजे आज शेतकऱ्याला खरोखर सर रासायनिकची गरज आहे का जैविकची जास्त गरज आहे?
हो. जे जे
बरं, जैविकचे रिझल्ट नाही असे शेतकरी म्हणतात,
आता ज्याला नाही आलं त्याला क- काय ते एकान दोन नाही येत नाही.
बरोबर.
हो.
आणि जे आता तुमच्या डोळ्यासमोर आहे हे
एक नंबर आहे.
बघा, हे तुम्ही आता समाधानी आहात.
हो.
जे काही तुम्हाला मी मार्गदर्शन केलं किंवा जे काही तुम्हाला मी औषधी सुचवल्या, त्या औषधी वापरल्यानंतर आज समाधानी आहात पूर्णपणे?
पूर्णपणे.
बरं, आता हे झालं तुमचे अनुभव. आता आपण घेऊया तुमच्या शेजारील शेतकऱ्यांचे अनुभव. बघा शेतकरी बांधवांनो, यांच्या बांधाला लागूनच यांचा एक प्लॉट आहे. दादा नमस्कार, मला नाव सांगा तुमचं.
नमस्कार. राजाराम सुखदेव रोडे, राहणार कोळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, तुम्ही यांच्याच प्लॉटला लागून तुमचा प्लॉट आहे, बांधाला बांधाच आहे.
हां लाग हो हो.
मला एक सांगा, काय फरक वाटतोय तुम्हाला प्लॉटमध्ये?
फरक म्हणजे आता यांचे जे फवारण्या तुमच्याकडून जे घेतलेले आहे आणि मी आत्ता सुरुवातीला घेतलेली आहे, माझी सुरुवात झालेली आहे आत्ता, तर माझ्या प्लॉटमध्ये आणि यांच्या प्लॉटमध्ये डबलचा फरक आहे.
अच्छा अच्छा, डबलचा फरक आहे. बरं, जो माल पाहिजे ते मालाची सेटिंग पाहिजे ती पण दिसते तुमच्या प्लॉटवर नाही आहे, पण इथं जर तुम्ही आले या प्लॉटवरती तर या प्लॉटवरती म्हणजे मालांची सेटिंग आहे, फुलाची सेटिंग आहे, बरं रोग राई काय असं काही दिसतंय?
डबलचा फरक आहे. नाही आहे, माझ्या प्लॉटवर नाही आहे. या या प्लॉटवरती भरपूर आहे. हो हो हो. रोग प्रतिक्रिया काहीच नाही नाही.
तसं काहीच नाही आहे. बरं सर, जर पहिल्यापासून जर अशाच पद्धतीची ट्रीटमेंट घ्यायला गेली असती तर काय वाटतं तुम्हाला की कसं असतं अजून प्लॉट?
कमी खर्चामध्ये चांगले प्लॉट असते.
चांगले प्लॉट असतात.
हो
बरं, आता बरेचसे लोक खर्च करून सुद्धा, आता तुम्ही आता सुरुवात केली म्हणता यांचं बघून, तर या अगोदर तुमचा खर्च किती झाला आहे?
हो हो. या अगोदरचा डबलचा डबल खर्च रा- राहत होता सर माझा, म्हणजे दोन हजाराच्या ऐवजी चार हजार लागत होते.
बरं, चार हजाराची फवारणी होत होती, बरोबर आहे ना?
होत होती.
आता यांनी चार हजारामध्ये तुमच्या दोन फवारण्या केलेल्या आहेत, बरोबर आहे यांनी, आणि तुमची एकच फवारणी चार हजाराची होत होती.
हा, त्यांनी त्यांनी हां. हो.
म्हणजे याच्याहून पण आपण अंदाज लावू शकतो की खर्च अर्ध्याला अर्धा कमी झाला असता.
असतं.
बरं सर, लोक म्हणतात की महागडेच औषधी फवारायला पाहिजे, असं काही आहे?
नाही नाही तसं काहीच नाही सर.
आता हे तुम्ही जर डोळ्यांनी पाहू राहिले, मी बाकीचं नाही म्हणत आहे, हां तुमच्या डोळ्यांनी बघू राहिले, तर असं काही नाही की एकदम भारीतलेच औषधी घेतली तर मला रिझल्ट येईल.
हां, मी माझ्या स्वतः डोळ्यानं बघितलं ना. हो. नाही, तसं काहीच नाही.
सर आज लोकांना मार्गदर्शनापेक्षा म्हणजे मार्गदर्शनाची गरज वाटते की औषधांची गरज वाटते?
मार्गदर्शनाची गरज खास आहे.
मग अशा पद्धतीने जर शेतकऱ्याला मार्गदर्शन झालं आणि अशा पद्धतीने जर शेतकऱ्याचं उत्पन्न निघालं तर शेतकरी जो समृद्ध झाला तर आपण त्या शेतकऱ्याला हातभार लावू शकतो की नाही लावू शकत आहे?
हो, लावू शकतो.
बघा शेतकरी बांधवांनो, आपण परत सरांशी बोलूयात. सर, आतापर्यंत रासायनिकच्या भल्या भल्या महागातल्या महागातल्या शेतकऱ्यांनी फवारण्या घेतलेल्या आहे. आज तुम्ही चार हजार रुपये, हां तुम्ही पण मारलेलं आहे, हां तर मग तिच्यामध्ये असे रिझल्ट आलेले नाही आहे.
मी गण मी बी टोटल मारले, पण असा रिझल्ट नाही आला ना.
दोन फवारण्यामध्येच तुम्हाला रिझल्ट, चार हजार रुपये तुम्ही खर्च करून असे रिझल्ट दिसत आहे.
जे मागडे औषधं नाही गेले नवीन समजा ते बी मारले मी, पण असा रिझल्ट नाही आला.
हां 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 म्हणजे जेवढे काही मार्केटमध्ये नवीन आले असेल ते पण तुम्ही वापरलेले आहेत सर.
नाही नाही, मार्केटमध्ये नवीन तर सोडतच नाही मी.
मग सर खरोखर तुम्ही सांगा की औषधांची गरज पडते की मार्गदर्शनाची गरज?
मार्गदर्शन.
जर मार्गदर्शन व्यवस्थित झालं तर अशा पद्धतीने माणूस समृद्ध होऊ शकतो की नाही?
हो.
बरं आता काय वाटतं, हा चौथा तोडा किती निघायला पाहिजे आपला?
तीस क्विंटल.
तीस क्विंटल नेट पकडून घेतलेला आहे आपण.
तीस गुंठ्यात.
याच्या अगोदर किती तुटला आहे आपला?
अं, अठ्ठावीस सत्तावीस.
असा निघालाय आणि हा चौथा तोडा सुद्धा त्याच ताकदीनं निघणार आहे, बरोबर आहे सर?
हम्म, हो.
असाच जर प्लॉट अजून राहिला आपला तर किती तोडे तोडू शकतो आपण?
त्याचा विषयच नाही, सांगू शकत नाही,
<laughs> सात बी निघतील, आठ बी निघतील, दहा बी निघतील, ते सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. लाल बी लाल बी घेऊ शकतो.
लाल पण घेऊ शकतो आपण, जर भाव नाही भेटला तर लाल सुद्धा घेऊ शकतो.
हो,
तर समाधानी आहे सर पूर्णपणे याच्यामध्ये?
समाधानी पूर्णपणे.
सर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? मिशन समृद्धीमध्ये जो शेतकरी आला, आता तुम्ही मिशन समृद्धीमध्ये आला, तुमचा जो फायदा झाला त्या फायद्यानुसार शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
फक्त मला एक म्हणायचा सल्ला म्हणजे फक्त मार्गदर्शनची गरज
हां, तर मग शेतकऱ्यांना एक जो म्हणजे मिशन समृद्धी अंतर्गत खरोखर शेतकऱ्यांनी यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे, त्यांनी जुडायला पाहिजे की नाही जुडायला पाहिजे?
यायला पाहिजे, जुडायला पाहिजे.
बरं मी सर आतापर्यंत तुमच्याकडे आलो, मी तुम्हाला गायडन्स केलं, मी मार्गदर्शन केलं, तुम्ही मला औषधी सुचवल्या, तुम्हाला काही पैसे मागितले सर?
हम्म. नाही, एक रुपया
एक रुपया मागितला, मी तुमच्या प्लॉटवर आलो तर काही बोललोय?
नाही.
फक्त आपला उद्देश आहे की शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची मदत करायला पाहिजे.
हो, आता मी दिलंच ना.
मी तुम्हाला पहिले हे वापरलं, आता तुम्ही पहिले मी सांगितलं जोपर्यंत तुमचे रिझल्ट दिसत नाही तोपर्यंत शेजारच्या शेतकऱ्याला सांगू नका.
हां, असे बोलले तुम्ही.
आता आता रिझल्ट दिसले तर स्वतः जेव्हा शेतकरी तुमच्याकडे येतात तर तेव्हा त्याला जेवढं तुम्ही केलं तेवढंच प्रामाणिकपणे सांगा.
हम्म.
हा आपला जो उद्देश होता तो आज पूर्ण सार्थकी लागला.
मला काय म्हणत मला काय म्हणत सर, आता माझ्या प्लॉटला एवढ्या मिरच्या शेजाऱ्याच्या दुसऱ्याच्या आल्या तर मला घरून पैसे नाही का?
हां बरोबर आहे.
त्याचा फायदा होईन, आपला होईन.
म्हणजे शेतकरी आता कुठेतरी शेतकरी काय करतो सर, औषधी मी फवारतो वेगळी आणि तो आपल्याला दाखवतो वेगळी आणि सांगतो वेगळी, असं आता सध्या चालू आहे.
नाही नाही, गलत, हे चुकीचं आहे, आपण नाही करू शकत असं.
हां नाही असं करतात शेतकरी, तर तसं करायला पाहिजे का?
करते करते करते. नाही नाही, आपले ओपन पडेल.
आपलं ओपन पडेल आहे, जे काय वापरलं काय नाही वापरलं सगळं पडलेलं आहे.
हं.
जो आला तो पावराला, जो आला तो फवाराला, काही टेन्शन आहे का?
हां हां, जेल डोळे ते प्लॉट पहा.
हां मग सर अशा पद्धतीनं शेतकरी जेव्हा समृद्ध होईल तर शेतकरी म्हणजे मिरची परवडते की नाही परवडत?
परवडते.
बरेचसे लोक आता सर मिरची जमतच नाही, चुरडामुरडा येतो, व्हायरस येतो, बोकडा येतो, मग खर्चसुद्धा निघाला नाही, म्हणून बऱ्याचशा लोकांनी मिरची लावणं सोडून दिलेली आहे.
आता जास्तीच आहे आता ते मिरची परवडते.
हां पण आता द तुम्ही दरवर्षी लावता की यावर्षीच लावली आहे?
पंधरा वर्ष म्हणून लावतो.
पंधरा वर्षापासून लावता. मग पंधरा वर्षापासून जो काही अनुभव आला आणि यावर्षीचा जो काही मिशन समृद्धी अंतर्गत अनुभव आला, यावर्षी वेगळं वाटलं?
नाही, यावर्षी वेगळं आहे. आता लोक असं औषध मला मिळेल नाही.
म्हणजे पंधरा वर्षामध्ये सुद्धा सांगतोय असं आतापर्यंत झालं, तो चौथ्या तोड्याला अशा पद्धतीने झाला.
असा प्लॉट झालाच नाही अजून बी. चौथा तोडा, तीन तोड्यात आउट.
हां, तीन तोड्यात चार तोड्यात आउट होत होता. आज चौथ्या तोड्याला माल एवढा आहे तर पाचवा सहावा तोडा तर आरामशीर आपल्याला पुढे आपल्या समोर दिसू राहिला.
मी काय म्हणतो सर तुम्हाला, हे चौथा तोडा पहिल्याच्या बरोबरीच्या पुढचा आहे.
पहिल्याच्या बरोबरीच्या पुढचा, त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो. अजून बी आपले तीन चार तोडे आपण जर वातावरणाने आपल्याला साथ दिली तर तीन चार तोडे आपण अजून बी भरपूर झाले.
नाही, हे निघून दोन निघले भक्कम झाले
पण तरी सुद्धा जर जास्त निघले तर कोणाला नको आहे, जास्त <laughs> जास्त निघल्यानंतर तर सगळ्यालाच पाहिजे असतात.
आहेत ना. आपण थोडी उपटणार त्याला.
बघा शेतकरी बांधवांनो, हे शेतकऱ्याचे अनुभव आहेत. अशा पद्धतीने शेतकरी स्वतःचे अनुभव व्यक्त करतोय. परत एकदा मी तुम्हाला प्लॉट दाखवतोय, बघा एकदा प्लॉटची कंडिशन, पूर्ण प्लॉट.
या या स्थितीत प्लॉट नाही ना कोणता असा.
बरं, आपल्या गावामध्ये तरी असा प्लॉट दिसतोय का साहेब?
नाहीच ना,
नाही ते आपल्या
आपल्या आपल्या गावातच नाही, आजूबाजूला पण.
दाखवून द्या
आता तुम्ही मावऱ्यापर्यंत जाता, तुम्ही पिंपळगावपर्यंत जातात.
आसपास याला नाहीच
बरं, मी यांना विचारतो, दादा मला तुम्ही सांगा, आजूबाजूला आहे का असे प्लॉट सध्या?
सर आजूबाजूलाच नाही, आमच्या बाजूच्या खेड्यात पण नाही.
खेड्यात पण नाही आहे, आजूबाजूला पण नाही आहे. सर, अशा अशा वेळेस जर भाव भेटला शेतकऱ्याला, अशा मालामध्ये जर भाव भेटला तर सांगा शेतकऱ्यांची चांदी का सोनं आहे?
सोनं होईल, सोनं.
म्हणजे आपला जे यावर्षी सात हजार रुपयेपर्यंत भाव गेला, तसं जर भाव या तोड्याला समजा तीस क्विंटलला जर तेवढा भाव मिळाला, सोनं जे शेतकऱ्यांचं.
सोनंच होईल ना सर शेतकऱ्याचं.
बरं, किती गुंठ्यामध्ये?
तीस गुंठ्यामध्ये, तीस गुंठ्यामध्ये तीस क्विंटल
तीस गुंठ्यांमध्ये. आणि काही शेतकरी सर दहा एकर मिरची लावून बी तेवढं उत्पन्न काढू शकत नाही, अशी कंडिशन आहे.
नाही काढू शकत नाही. हो हो,
तर शेतकऱ्यांनी खरोखर मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि मार्गदर्शन घेऊनच शेती करायला पाहिजे.
मग खरोखर घ्यायला पाहिजे, मार्गदर्शनाखाली शेती पाहिजे.
बघा शेतकरी बांधवांनो, परत यांचे अनुभव आपण बघितले. प्लॉट परत एकदा दाखवून देतो. या ठिकाणी जी फुलकळी लागलेली नवीन, ही परत एकदा तुम्हाला दाखवून देतो. बघा, ही जी फुलकळी लागलेली आहे ही कशा पद्धतीने लागलेली आहे बघा. नवीन जो माल आहे हा मोजता मोजता नाकी न येऊन जाते. हे बघा. पर सर्वात महत्त्वाचा एक म तुम्हाला मुद्दा सांगतो शेतकरी बांधवांना, तो एक राहून गेला आहे. सर, तुमचा प्लॉट बघून खूप सारे लोक आता तुमच्या प्लॉटवर येऊन जात असतील, त्यांनी व्हिडिओ पण बनवले असतील, बनवले ना की ते त्यांनी जे व्हिडिओ बनवले,
बनवले. मला म्हणजे कार्यक्रम घ्यायचा म्हणते, पण मग म्हणणं नाही
हां बरं, त्या माणसाने याच्यासाठी काय मेहनत घेतलेली आहे जे व्हिडिओ बनव बनवायला आले होते?
नाही. आता फुकट काही वेळेस बनवून गेली ते.
हां, फुकट जसे माघारी तुमच्या तुमच्या माघारी येऊन बनवून गेले.
हां नाही, मी आगाच परिसरात द्यायला जा चांगला होता आणि कोणतं तर काय
अच्छा, नाही तुम्ही पण दिला पैसा तर चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी तुम ना तुम्ही त्यांच्या औषधी वापरल्या ना त्यांचं मार्गदर्शन घेतलं, पण तरी स्वतः स्वतःची मार्केटिंग करण्यासाठी त्या लोकांनी व्हिडिओ बनवून घेऊन गेलेले आहेत.
नाही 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 आमचं असं आहे, आमचा प्लॉट येऊ
हां, आता मला सांगा साहेब, अशा पद्धतीने चुकीचे व्हिडिओ जर व्हायरल होत असतील तर तिथं पण शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल की नाही होत असेल?
होता होता शंभर टक्के
म्हणजे आता जो आता बघा, त्याने याची ट्रीटमेंट केलेली नाही, त्याला खत काय द्यायचं, औषध काय फवारायचं काहीच त्याला माहीत नाही आहे.
नाही.
तो आला, तो व्हिडिओ बनवून घेऊन गेला आणि तो त्याच्या एखाद्या एक्स वाय झेड कंपनीची मार्केटिंग करणार आहे. आता जर त्या प्रोडक्टचे रिझल्ट तशी नसणार तर शेतकरी फसणार नाही का हो? मग म्हणून तर बरेचसे शेतकरी आज यूट्यूबच्या व्हिडिओवरती विश्वास ठेवत नाही की नाही बा, कितीतरी व्हिडिओ येतात, कोणाकोणावर विश्वास ठेवायचा, म्हणजे चुकीच्या पद्धतीने सुद्धा मार्केटिंग होते की नाही होत आज?
त्याचे लोक हम्म. नाही ठेवत. हम्म, हम्म. होते होते.
आता लोकांनी तेच झालंय की आता विश्वास ठेवायचा तरी कशावर ठेवायचा?
हम्म.
कोणी येतो व्हिडिओ काढून घेऊन जातो, हा म्हणतो माझा प्लॉट, तो म्हणतो माझा प्लॉट.
नाही नाही सर, मला काय म्हणायचं, आता स्थितीत पंचवीसशेचा तीन हजार घ्या पण रिझल्ट द्या, असं मला म्हणायचं.
हां बरोबर आहे. परत शेतकरी आज सर व्याजानं पैसे घेऊन शेती करतो, तर शेतकरी असं कधीच म्हणत नाही की सर तुमचा हजार रुपयाचं तुम्ही म्हणताय ना, मी पंधराशे रुपये देतो, फक्त मला रिझल्ट द्या, असंच म्हणतो की नाही शेतकरी?
रिझल्ट द्या, रिझल्ट द्या. हो हो, असंच.
मग कोणता शेतकरी शेती करण्यामध्ये कंजूसी करतो? एका टायमाला आपल्या लेकराला खाऊ घालत नाही, पण शेतीवर म्हणजे आळी दिसली की लगेच फवारणी करणार, पांढरी माशी दिसली की फवारणी करणार, थ्रिप्स दिसला की फवारणी करणार, म्हणजे एका टायमाला घरात नेणार नाही खायला, पण शेती करतोय.
हम्म, हम्म. हम्म. हां. हम्म.
पण अशा वेळेस ज्या चुकीची मार्केटिंग केली जाते तर काय वाटतं साहेब की खरंच शेतकऱ्याला फसवल्यासारखं आहे की नाही?
फसवल्यासारखंच.
अशा लोकांनी करायला पाहिजे का हो?
नाही.
अशा लोकांना वाव पण देऊ नये. बघा शेतकरी बांधवांना, असे खूप सारे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील यूट्यूबच्या माध्यमातून, पण मी जे आहे ते समोर मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. कसा वाटतो यांचा प्लॉट आणि कसे आहे शेतकऱ्यांचे अनुभव, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून असे जे प्लॉट आहेत बघा तिसऱ्या तोड्यानंतर पूर्ण प्लॉट खराब झाले, ह्याला नवीन पूर्णपणे शेंडे काढलेत आणि फुलं आणि माल कशा पद्धतीने लागला हे पाहू शकतो. म्हणजे असे व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत जाणं गरजेचे आहे, कारण ह्या शेतकऱ्यांना मोटिवेशन जाणं खूप गरजेचं आहे. कारण आता सध्या शेतकरी हरून बसलेला आहे, खर्च करून बसलेला आहे, काय करू काय नाही असं त्याला होतं आहे. अशा कंडिशनमध्ये त्याला जर तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला तर त्याला एक दिलासा मिळेल आणि त्याचासुद्धा फायदा होईल. कसा वाटतोय प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.